नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण साध्या सिंपल पद्धतीने मसाले भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर चला संध्याकाळच्या वेळेस कमी भुकेच्या वेळेस असा छान असा साधा सिंपल भात आपण बनवू शकतो आणि झटपटसुद्धा होऊ शकतो. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर साधा सिंपल भात बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी सुरुवात तयारी करून घेतली आपण. तर बघूया काय काय घेतलं. तर इथं बघू शकता आपण मुगाची डाळ अर्ध फुलपात्र घेतलं आणि एक फुलपात्र आपण तांदूळ घेतले. तर असं प्रमाण घेतले आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं कोथिंबीर, कांदा, अद्रक, लसूण, हिरवी आपले लाल मिरची, कचुरी मेथी, शेंगदाणे, हळद, धना पावडर, हिंग, कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी आणि मीठ. चला तर एवढं साहित्य आपण सगळं रेडी करून घेतलं. लगेचच आपण कुकरमध्ये दोन पळ्या तेलसुद्धा गरम करून घेतलं, जिरे मोहरी घालून घेतली. तर बाकीचंसुद्धा लगेच साहित्य घालून घ्यायचं. तर बघू शकता इथं मी दोन वाळल्या मिरच्या तोडून घेतल्या, हे काश्मीरी मिरची. तर बाकीचंसुद्धा साहित्य टाकून घेतलं. अद्रक लसूण आपण ठेचून घेतला होता, हिंग घालून घेतला. लगेचच आपण दोन कांदे छ मिडियम आकाराचे चिरून घेतले उभे, ते सुद्धा घालून घेतले. तर गॅस हा कमी करायचा आणि छान दोन तीन मिनटं आपण याला परतून घेणार आहे. तर जास्त काही साहित्य लागत नाही, साध्या सिंपल पद्धतीने आपण भात अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याकडे भाज्या शिल्लक नसतील त्यावेळेससुद्धा आपण खिचडी भात किंवा मसाले भात म्हणू शकता तुम्ही. तर इथं शेंगदाणेसुद्धा घालून घेतले. शेंगदाणे छान तेलावर खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आणि नंतर बाकीचे साहित्य घालायचं. तर अशा पद्धतीने छानपैकी इथं शेंगदाणे, कांदा आणि मिरची आपली सगळं काही परतल्या गेलं. आणि आपण जे सुके मसाले घेतले होते, तर मी अर्धा चमचा इथं धना पावडर, अर्धा चमचा इथं हळद पावडर आणि एक चमचा आपण कांदा लसूण मसालासुद्धा घालून घेतला. तर तुम्ही कांदा लसूण मसाला न घालता तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरी चालू शकाल. तर मी इथं कांदा लसूण मसाला घातला, थोडीशी कचोरी मेथी तेलात घातली, छान असा सुगंध येतो. लगेचच आपण थोडीशी कोथिंबीर घातली आणि लगेच आपण जेणेकरून तांदूळ आणि डाळ दोन्ही एकत्र धुवून घेतलं होतं तर ते सुद्धा घालून घ्यायचं. तर इथं मी अर्धा फुलपात्र मुगाची डाळ घेतली आणि सालीसकट डाळ घेतली. तुम्ही अशी प्लेन डाळसुद्धा घालू शकता किंवा डाळ जास्त तांदूळ थोडेसे कमी असं सुद्धा करू शकता. तर इथं एक फुलपात्र तांदूळ आणि अर्धा फुलपात्र मी मुगाची डाळचा वापर केला आणि छानपैकी परतून घेतले आपण. तर बघू शकता.
छान परतलं का लगेचच आपण इथं पाणी मोजून घेतलं तर एक फुलपत्रेला आपण दोन फुलपत्रे पाणी घालतो आणि डाळ आपण अर्ध फुलपात्र घेतलं त्याला एक फुलपात्र आपण डाळ घालून घेतली. तर पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, जेणेकरून तुम्हाला थोडासा पतलासा भात हवा असला तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी करू शकता, थोडासा कोरडा हवा असला तर थोडं कमी पाणी घालू शकता. तर अशा पद्धतीने पाण्याचा वापर केला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. चवीनुसार आपण मीठ घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलं का छानपैकी आता तिथं आपण आता मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून याला आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तर सगळं साहित्य घालून झालं, छान मिक्स करून झालं, थोडंसं पाणीसुद्धा गरम झालं आपलं आणि लगेचच आपण आता कुकरचं झाकण लावून आणि तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तर बघू शकता मस्त तीन शिट्ट्या झाल्या आणि आपण छानपैकी कुकर उघडून घेतला तर मस्त असा भात आपला रेडी झाला. तर बघू शकता. तर ह्याच पद्धतीने साध्या सिम्पल पद्धतीने तुम्ही रात्रीच्या वेळेस भात करू शकता किंवा भाज्या नसेल तरीसुद्धा. तर करून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.